श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, महाशिवरात्र खूप लवकर जवळ आलेली आहे आणि परवा म्हणजे शुक्रवारी 8 मार्चला आहे महाशिवरात्र. तर प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते. आत्ताच्या सध्याच्या या जे धावपळीचं जीवन आहे की ह्या धावपळीच्या जीवनामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी. मग तो अभ्यास असू द्या, शिक्षण असू द्या, व्यापार असू द्या, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, तर त्या प्रत्येक ठिकाणी माझ्या मुलाची माझ्या मुलींची प्रगती व्हावी यासाठीच महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय जो आहे तो करायचा आहे. तुम्हाला माहिती असेल, कोणतेही पवित्र जी तिथी असते त्या तिथींमध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. मग ते तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे दान करता येईल ते दान करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक वस्तू सांगणार आहे. ही वस्तू जर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरामध्ये जर दान केली तर मुलांवरती येणारे जे काही विघ्न आहेत ना तर ते दूर होतील आणि भगवान शिवशंकरांची कृपा ही विशेष करून आपल्या मुलांवरती होईल. बघा, ज्या वेळेस भगवान शिवशंकरांची कृपा आपल्या मुलांवरती होईल त्यावेळेस कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता आपल्या मुलांना राहणार नाही. कारण भगवान शिवशंकर असे एक देवता आहेत ना, ते भक्ताच्या खूप छोट्याशा भक्तीला सुद्धा लवकर प्रसन्न होत असतात आणि ते कृपा करतात तर अशी कृपा करतात की परत आपल्याला त्यांच्याकडे काहीही मागायची गरज पडत नाही, अशा पद्धतीने ते कृपा करत असतात. तर त्यासाठीच आपल्या मुलांवरती किंवा आपल्या मुलींवरती हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांसाठी मुलींसाठी आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. आता महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, सकाळी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे. शक्य झाले तर तुम्हाला सफेद कलरची साडी किंवा सफेद कलरचा कुर्ता जर घालता आला तर आवर्जून घाला, नसेलच तर काळ्या किंवा निळ्या कलरचा कुर्ता किंवा साडी सोडून दुसऱ्या कोणत्याही कलरचे तुम्ही घातले तरीही चालेल. त्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, भस्म घ्यायचं आहे असेल तुमच्याकडे तर, नाहीतर मग फक्त एक तांब्याभर पाणी, एक छान चौमुखी दिवा जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करून नाही घ्यायचा, फक्त तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे.
आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला प्रथम अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर तुम्हाला अभिषेक कशा पद्धतीने करायचा, तर प्रथम पाण्याने अभिषेक करायचा, परत पंचामृतने अभिषेक करायचा, परत पाण्याने अभिषेक करायचा. आणि हे जे पाणी आहे ना तर ते थोडंसं झेलून तुम्हाला घरी आणायचं आहे. आणि जे काही तांदूळ वगैरे जे काही तुम्ही घेऊन गेलेले असाल, बेलाची पानं वगैरे, तर ते सर्व तुम्हाला भगवान शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला शिवमंदिरामध्ये एक वस्तू दान करायची आहे आपल्या मुलांसाठी. आता कोणती वस्तू आहे ती बघा, तर तुम्हाला एक छोटासा डमरू भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये दान करायचा आहे. डमरू हा तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या याच्यामध्ये तुम्ही दान करू शकता. मोठा केला छोटा केला तरीही चालेल. प्रथम काय करायचं आहे तुम्हाला माहिती आहे, भगवान शिवशंकरांना डमरू किती प्रिय आहे ते. तर प्रथम तुमची सर्व पूजा ज्या पद्धतीने मी सांगितली तर ते सर्व झाल्यानंतर हा जो डमरू आहे ना तर तो तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचा आहे. हातामध्ये धरल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव गोत्र, तुमच्या मुलाचं मुलीचं नाव गोत्र, तर ते सर्व तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे बघा, की हा जो डमरू आहेत ना तर मी माझ्या मुलासाठी माझ्या मुलींसाठी मंदिरामध्ये दान करत आहे, अशा पद्धतीची भावना ठेवून तुम्हाला हा जो डमरू आहे ना तर तो तुम्हाला ज्या ठिकाणी त्रिशूल असतो बघा, तर प्रत्येक मंदिरामध्ये जिथे कुठे तुम्ही जाल ना तर तिथे त्रिशूल असतो, तर त्या त्रिशूलचा बरोबर तिथे मध्यभागी तुम्हाला हा जो डमरू आहेत ना तर तो लावून द्यायचा आहे. तर नक्की शक्य झाले तर आवर्जून हा एक डमरू भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये तुम्ही मुलांसाठी मुलींसाठी दान करा. मुलांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत ना तर त्या तिथे व्यक्त करा. एखादे पेपर परीक्षा वगैरे मुलं देत असतील तर ते तुम्हाला भगवान शिवशंकरांना सांगायचं आहे, किंवा नोकरीसाठी प्रयत्न करत असतील तर ते सांगायचं आहे. दोन मुलं असतील तर दोन डमरू अर्पण करायची गरज नाही आहे, तर दोन्ही मुलांसाठी एकच तुम्हाला डमरू अर्पण करायचं आहे आणि दोन्ही मुलांची नावं तुम्ही तिथे सांगू शकता. तर मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही करू शकता. अगदी तुमचा मुलगा कितीही लहान असू द्या किंवा कितीही मोठा असू द्या, तर त्या सर्वांच्या प्रगतीसाठी आणि विशेष करून त्यांच्या जीवनातले जे काही अडथळे आहेत ना तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.